वेतनवाढीच्या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाने एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. सदर निर्णय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांसाठीच महत्त्वाचा असा आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. वेतनवाढीच्या अनुषंगाने आज आपण वित्त विभागाचा एकोणवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला दोन महत्त्वाचे संदर्भ आहे आणि त्यानंतर आहे ती प्रस्तावना. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी याचिका क्रमांक एक हजार आठशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार तेवीस व इतर याचिकांमध्ये दिनांक सोळा दोन दोन हजार तेवीस रोजी दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त झालेल्या किंवा होणाऱ्या कर्मचाऱ्यांना लगतच्या दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकान्वये सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सातव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेली महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणवीस हे दिनांक एक एक दोन हजार सोळापासून लागू करण्यात आले आहेत. सदर नियमातील नियम दहा अन्वये दिनांक एक जुलै अथवा दिनांक एक जानेवारी असे वेतनवाढीचे दिनांक ठरविण्यात आले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्र शासनाच्या दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या ज्ञापनाद्वारे दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञेय केली आहे. त्याच धर्तीवर दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ विचारात घेऊन सेवानिवृत्ती वेतन निश्चित करण्याबाबत आदेश निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आता आपण जाणून घेऊया.
शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीसनुसार दिनांक तीस जून रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जुलै रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञेय केली आहे. त्याच धर्तीवर एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी रोजीची काल्पनिक वेतनवाढ अनुज्ञेय करण्यात येत आहे. त्यानुसार शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस मधील सूचना दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात येत आहे. सर्व विभागांनी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील सूचनांप्रमाणे कार्यवाही करावी. दिनांक एक जानेवारी रोजी वेतनवाढ देण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगात दिनांक एक एक दोन हजार सोळापासून अंमलात आली असल्याने सदर तरतूद केंद्र शासनाच्या धर्तीवर दिनांक एक एक दोन हजार सोळापासून लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. सदर संकेतांकाच्या सहाय्यानं आपण हा शासन निर्णय डाउनलोड करून पाहू शकता. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने हा वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.